नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दिवाळीत लाडक्या बहिणींना मिळणार 3000 रुपये, भाऊबीजेला रिकाम्या हाताने पाठवणार नाही, अजितदादांचा परळीत वादा. महाराष्ट्राची निवडणूक देशाची दिशा आणि दशा बदलणार, अमित शहा यांचे प्रतिपादन. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येण्याचा ठाम विश्वास. मुख्यमंत्र्यांवर ॲट्रॉसिटी दाखल होऊ शकते, प्रकाश आंबेडकर यांचा धनगर आरक्षणावरून इशारा. महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत सोमवारी 7 तास चर्चा, आज पुन्हा बैठक होण्याची शक्यता, जयंत पाटील यांचे संकेत. राज्याचा पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचाच असेल, काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांचे मोठे वक्तव्य. ST बसमध्ये शिवनेरी सुंदरी, एअर होस्टेसच्या धर्तीवर ST महामंडळाचा मोठा निर्णय, भरत गोगावलेंनी दिली योजनेला मंजुरी. उद्धव ठाकरे फडणवीस यांची मातोश्रीवर गुप्त भेट, संजय राऊतही दिल्लीत JP नड्डांना भेटले, वंचित नेत्याच्या दाव्याने राजकीय खळबळ. काँग्रेसने लावले लापता लेडीजचे पोस्टर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री फडणवीस आणि अजित पवारांवर निशाणा. आणि लक्ष्मण हाकेंनी मद्यप्राशन केले नव्हते, वैद्यकीय चाचणीचा प्राथमिक निष्कर्ष निगेटिव्ह, रक्ताचे नमुने प्रयोगशाळेत पाठवले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी लिंबागणेश महसूल मंडळाची मंडळस्तरीय बैठकीचे बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या अध्यक्षतेखाली भालचंद्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय लिंबागणेश येथे बैठक संपन्न झाली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मंडळाधिकारी अशोक डरपे यांनी केले. या बैठकीत प्रशासकीय योजना व प्रलंबित कामांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीस लिंबागणेश मंडळातील सरपंच, ग्रामस्थ, मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, BLO, पर्यवेक्षक, स्वस्त धान्य दुकानदार, शेतकरी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित शेतकरी सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी विचारून त्यावर तात्काळ कारवाई करण्याबाबत संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना तहसीलदारांनी सूचना दिल्या. तहसीलदार शेळके यांनी स्वतः समस्यांचे जागेवरच निराकरण करण्यासाठी पुढाकार घेतल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे व्यवस्थापक यांना थकीत पीक कर्ज शेतकऱ्यांच्या बचत खात्याला होल्ड लावू नयेत अशा सूचना तहसीलदार शेळके यांनी दिल्या. तसेच महावितरणचे सहाय्यक अभियंता देशपांडे यांनाही योग्य त्या सूचना दिल्या. तहसीलदार शेळके यांचे बेलेश्वर संस्थानाचे मठाधिपती शांतिब्रह्म तुकाराम महाराज, लिंबागणेशचे सरपंच बालासाहेब जाधव, पोखरीघाटचे सरपंच बिभीषण मुळीक, पिंपरनईचे सरपंच बाळासाहेब वायबट, ग्रामसेवक वीर, तलाठी पोतदार यांच्या वतीने स्वागत करण्यात आले. तर शेतकरी व ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर गणेश ढवळे यांनी शेळके यांचे आभार मानले.
बीड जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून गेल्या वर्षभरापूर्वी अशोक बडे यांची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु वर्षभराच्या आतच त्यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी आता पूर्वी शल्यचिकित्सक म्हणून बीडमध्ये काम केलेले अशोक थोरात यांच्याकडे हा पदभार देण्यात आला आहे. डॉक्टर अशोक थोरात यांनी कोरोना काळात बीड येथे उल्लेखनीय कामगिरी केली होती. त्यानंतर त्यांनी नाशिकमध्ये CS म्हणून काम केले. त्यांची सहाय्यक संचालक म्हणून लातूर येथे बदली झाली होती. आता पुन्हा इथून ते बीडला CS म्हणून आले आहेत. डॉक्टर अशोक बडे यांच्याकडे आता परभणीच्या वैद्यकीय अधिकारी पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नियुक्ती होताच अशोक थोरात यांनी आज सकाळी बीडच्या CS पदाचा पदभार स्वीकारला. आणि आता बातमी भीषण अपघाताची. केज शहरापासून जवळच खामगाव पंढरपूर महामार्गावर माऊली सिनेमागृहाच्या समोर आज मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये केज शहरातील हिरो शोरूमचे मालक किशोर मल्लिकार्जुन शेटे हे जागीच ठार झाले. हा अपघात एवढा भीषण होता की किशोर शेटे यांच्या शरीराचे अक्षरशः तुकडे तुकडे होऊन ते जागीच ठार झाले. शेटे यांच्या अपघाती निधनामुळे केज शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान केज शहरामध्ये आणखी एक दुर्दैवी घटना घडली. केजच्या नगरसेविका पद्मिनीबाई शिंदे यांचे अत्यंत तरुण आणि तडफदार चिरंजीव सुमेध शिंदे यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने आज निधन झाले. नगरसेविका पद्मिनीबाई शिंदे या केज शहरातील फुलेनगर येथे वास्तव्यास असून त्यांचे चिरंजीव सुमेध शिंदे हे बप्पा नावाने सर्वत्र परिचित होते. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये ते सक्रिय असत. दरम्यान मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी त्यांना घरीच हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यानंतर त्यांना अंबाजोगाई येथे उपचारासाठी हलवण्यात आले. मात्र या तीव्र धक्क्याने त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. त्यांच्यावर उद्या सकाळी 9 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचे समजते. आणि आता बातमी आणखी एका अपघाताची. काल रात्री अहमदनगरकडून लिंबोडी या गावी येत असताना दुचाकीचा आणि बसचा समोरासमोर अपघात होऊन संदीप अश्रुबा आंधळे वय 31 वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला. मयत संदीप अश्रुबा आंधळे यांच्या आयशर टेम्पोचा हप्ता थकल्याने तो भरण्यासाठी ते अहमदनगरला गेले होते. काम आटोपल्यानंतर ते रात्री 11च्या दरम्यान आपल्या लिंबोडी या गावी दुचाकीवरून येत असताना बीड अहमदनगर महामार्गावर वागळूज येथील एका वळणावर कळंब बोरवली बस क्रमांक MH 09 FL 0572 या गाडीने संदीप यांच्या दुचाकीला समोरासमोर जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात संदीप आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी युवा नेते सागर धस, अंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे, पोलीस उपनिरीक्षक देविदास सातव, पोलीस नाईक मुकुंद एकशिंगे, शिवदास केदार पडोळे यांनी घटनास्थळी धाव घेत मयताचे कडा प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून लिंबोडी गावात आज सकाळी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
मयत संदीप आंधळे यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, आई वडील, भाऊ बहीण असा परिवार आहे. त्यांच्या जाण्याने लिंबोडी गावावर शोककळा पसरली आहे. बीड जिल्ह्यात सन्मान यात्रेच्या माध्यमातून सरकारी यंत्रणांचा गैरवापर करत गुलाबी राजकीय प्रचार एका बाजूला सुरू असतानाच अस्मानी आणि सुलतानी संकटात जीवन मरण यातना सहन करणारा शेतकरी लाल झेंड्याखाली आज एकत्र येत शेतकऱ्यांनी मेळाव्याच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील पीक विमा वितरण याद्या प्रकाशित करून सोयाबीनला 7,000 रुपये, कापसाला 10,000 रुपये केलेल्या घोषणांची आणि नैसर्गिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांकरिता सरकारने केलेल्या प्रत्येक घोषणांची प्रत्यक्ष कृती कार्यक्रम राबवावा असा ठराव आज मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी धारूर तालुक्यातील तेलगाव येथे झालेल्या भव्य शेतकरी मेळाव्यात एकमुखाने घेण्यात आला. 4 ऑक्टोबरपासून तेलगाव येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा देखील निर्धार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी किसान सभेचे राज्य सचिव कॉम्रेड डॉक्टर अजित नवले हे प्रमुख वक्ते, अध्यक्षस्थानी कॉम्रेड काशीराम शिरसाट, स्वागताध्यक्ष डॉक्टर दत्ता डाके, किसान सभेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड ॲडव्होकेट अजय बुरांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.